नमस्कार, आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. इथे मस्त फ्रेश अशी कारले चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तापले की छान मोहरी टाकून घ्यायची, जिरं, थोडे तीळ टाकते आहे, हिंग, कढीपत्त्याची पानं टाकायची आहे आणि छान फ्राय करून घ्यायची. बारीक चिरलेला एक मध्यम मध्यम आकाराचा कांदा टाकलेला आहे. गुलाबी रंगावर तळून घ्यायचे आणि सगळे मसाले टाकायचे आहे. हळद, तिखट, धनेपूड आणि वरून खोबऱ्याचा किस टाकलेला आहे, काळा मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आणि हे सगळे साहित्य छान मिक्स करून घेऊ आणि छान गुलाबी रंगावर भाजून घेऊ. कारले टाकून घ्यायचे आहे आणि सगळं मिक्स करून घेऊन वरून लिंबू पिळून घ्यायचे आहे. आणि 10 मिनिटासाठी होऊ द्यायची आहे. 10 ते 15 मिनिटं झालेले आहे आणि आपली भाजी बघा छान शिजलेली आहे, कुरकुरीत झालेली आहे. आणि इथे सर्व केलेलं आहे भाकरीसोबत. भाकरीसोबत खूप छान लागते, नक्की करून पहा. अशा पद्धतीने ही भाजी मी अशी करत असते घरी. Thank you.